प्रार्थुया जमनी, प्रार्थुया जमनी सोनाजी संत, सोनाजी संत दे.
सोनाजी महाराज यात्रा महोत्सव 2025. संत सोनाजी महाराज यात्रा महोत्सव निमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आणि यात्रा उत्सवाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा, टुनकी खुर्द, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. श्री. एम. के. केदार सर, मुख्याध्यापक, तसेच सर्व शिक्षक वृंद आणि शाळा व्यवस्थापन समिती, टुनकी खुर्द. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क. बातमी आणि जाहिरातीकरिता संपर्क करा श्री सुमेध भाऊ दामधर, मुख्य संपादक. Mobile number 9763934130.